चला चला मुलांनो, आज आपण परिसर अभ्यासातील एक खूप सुंदर धडा अभ्यासलाय. धड्याचं नाव काय रे?
ज्ञानेंद्रियांची ओळख.
व्हेरी गुड, ज्ञानेंद्रियांची ओळख.
ओळख.
आपल्या शरीरामध्ये 5 ज्ञानेंद्रिय आहेत, बरोबर? त्या ज्ञानेंद्रियामुळे आपल्याला परिसरातील वस्तूंचं ज्ञान होतं, बरोबर? कोणकोणती ज्ञानेंद्रिय आहेत रे ते?
डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
Okay, very good. 5 ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा.
कान, नाक, जीभ, त्वचा.
आता या प्रत्येक ज्ञानेंद्रियातून आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं ज्ञान होतं, बरोबर? आपण अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये साधारणतः एका ज्ञानेंद्रियाची ओळख केली होती. आता या व्हिडिओमध्ये साधारणतः आपण एका ज्ञानेंद्रियाची ओळख करून घेणार आहोत, बरोबर? डोळ्याने आपल्याला दिसतं, कानांनी आपल्याला ऐकायला येतं, नाकाने आपल्याला वास कळतो, जिभेने चव कळते आणि त्वचेमुळे आपल्याला स्पर्शाचं ज्ञान होतं. कशाचं ज्ञान होतं? स्पर्शाचं. आणि स्पर्श ज्ञानाने आपल्याला वस्तू ओळखता येतं. आता या संबंधी खूप सुंदर एक खेळ या पाठामध्ये दिलाय. या खेळाचं नाव आहे पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात. काय नाव आहे खेळाचं?
पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात.
ओके, आता हा खेळ नक्की काय पहिले समजून घेऊया. बघा, मी इथे तुमच्या समोर एक रिकामा बॉक्स ठेवलेला आहे. या बॉक्स मधून या बाजूला एक छिद्र आहे, त्यामधून तुम्हाला तुमचा हात आतमध्ये टाकता येणार आहे. या बाजूला मी 5-6 वस्तू ठेवलेल्या आहेत. यातली एक एक वस्तू मी तुम्हाला न दिसेल अशी या बॉक्समध्ये ठेवणार आहे. तुम्ही या छिद्रातून आपला हात आत घालायचा आहे, ती वस्तूला त्या तुम्ही हाताने स्पर्श करायचा आहे आणि त्या वस्तूचं नाव काय आहे ते तुम्ही सांगायचं आहे. तुम्ही सांगितलेलं नाव बरोबर आहे किंवा नाही ही वस्तू बाहेर काढून मी इतर मुलांना दाखवेन. बरोबर असेल तर त्या मुलाला स्पर्शाचं ज्ञान व्यवस्थित झालं आहे असं आपल्याला कळेल, बरोबर? प्रत्येकाला एक एक संधी दिली जाईल, एक एक वस्तू ठेवली जाईल, तुम्हाला दिसणार नाही अशी. तुम्ही स्पर्श करून त्या वस्तूचं अचूक नाव सांगायचं आहे. कळाले सगळ्यांना खेळाचे नियम? सुरुवात करूया आपण. चला, पहिली वस्तू मी ठेवतोय आणि ती वस्तू आपल्याला ओळखण्यासाठी आपल्या समोर एक विद्यार्थिनी आहे. चला वीरा, स्टार्ट करा. वस्तू नाही भेटत आहे? डस्टर. ओके, वीराने या वस्तूचं नाव सांगितलंय डस्टर. बघूया आपण ती बरोबर आहे का. चला, आपण बॉक्स मधून वस्तू बाहेर काढली. काय आहे रे?
डस्टर.
व्हेरी गुड, म्हणजे छान नाव ओळखलेलं आहे. चला आता वीरा बसेल. त्याच्यानंतर अर्णव तू ये पुढे, तिकडे तोंड करून उभं राहा. चला, हात आत टाकायचा आहे आणि वस्तू फक्त स्पर्श ज्ञानाने ओळखायचे.
बल्ब आहे. त्याने वस्तू ओळखलेली आहे. कोणती वस्तू आहे? बल्ब. बरोबर आहे की नाही आपण बघूया आता. चला, उत्तर बरोबर आहे. Very good. चला दुसरा, त्याच्यानंतर दिया. चल दिया. ओके, दियाने सांगितलेली वस्तू आहे शिक्का. बरोबर आहे का रे? तर बरोबर आहे. ही वस्तू आहे कोणती? शिक्का. चला, बरोबर ओळखलेलं आहे. त्याच्या पुढचा विद्यार्थी येईल आता. समीक्षा ये. या बाजूला उभा राहायचंय आणि फक्त हात घालायचा इकडून.
चिकटपट्टी.
ओके, समीक्षानं उत्तर सांगितलंय चिकटपट्टी. बघूया आपण बरोबर आहे का? काय वाटतं, बरोबर असेल का रे?
हा.
काय आहे? चिकटपट्टी. Very good. चला त्याच्यानंतर श्रेया, तुम्ही बाजूला या उभा राहायचं आणि फक्त हात घालायचा इकडून ना, लक्षात ठेवा.
कात्री.
ओके, श्रेयाने सांगितलेल्या वस्तूचं नाव आहे कात्री. बघूया बरोबर आहे का? चलो, व्हेरी गुड. समीक्षाने सांगितलेल्या वस्तूचं सुद्धा नाव बरोबर आहे. चला पुढचा विद्यार्थी स्वराजच्या ठिकाणी बस. स्वराज येईल पुढे. चला हात घाला इथून आतमध्ये.
माल.
ओके, स्वराजने सांगितलेल्या वस्तूचं नाव आहे मार्कर. तर परफेक्ट उत्तर आहे. स्वराजने सांगितलेल्या वस्तूचं नाव काय आहे? मार्कर. चला स्वराज इथे बसेल. चला पुढचा विद्यार्थी येईल. चला फक्त तिथून हात घालायचा आहे, तिकडे बघायचं दुसरीकडे.
बल्ब.
चला सोहमने सांगितलेलं आहे वस्तूचं नाव बल्ब आहे. बघूया आपण. चला परफेक्ट उत्तर आहे. काय आहे? बल्ब आहे. Very good. चला पुढचा विद्यार्थी अर्णव येईल, तू बस तिकडे. चला चालू करा.
डस्टर.
चला अर्णवने सांगितले वस्तूचं नाव डस्टर आहे. बघूया, परफेक्ट आन्सर आहे. चला आता शेवटचा विद्यार्थी एक उरलाय, अर्पण या पुढे. बघूया आता शेवटचा विद्यार्थी ही वस्तू ओळखतोय की नाही आणि आपल्याला हा पाठ समजलाय किंवा नाही, किंवा स्पर्शाने आपल्याला वस्तूंचं ज्ञान होतं हे तुम्हाला कळालंय की नाही बघूया. शेवटचा विद्यार्थी अर्पण.
चिकटपट्टी.
चलो, व्हेरी गुड. बघूया, त्याने सांगितलंय चिकटपट्टी. चला, परफेक्ट आन्सर आहे. याचा अर्थ आपल्याला त्वचेने सभोवतालच्या वस्तूंचं ज्ञान होतं, त्यामुळे ज्ञानेंद्रियांची ओळख या घटकातील सर्व घटक आपल्याला व्यवस्थित कळलेला आहे. चला थांबूया इथं. ज्ञानेंद्रियांची ओळख झाली सर्वांना व्यवस्थित? चलो, Very good.
हा.